कोंढा नाल्यात कार कोसळून घेतला पेट, मध्यरात्री घडली घटना. सीआयएसएफ जवानाचा होरपळून मृत्यू. Public Post Atul Kolhe, Bhadravati.
काहीच नाही राहिलं.
Nagpur Chandrapur या रस्त्यावर प्रवास करीत असताना कार पुलाचे कठडे तोडून नाल्यात कोसळून तिने पेट घेतल्याने आगीत होरपळून मृत्यू झाल्याची घटना घडली असून
काहीच नाही. रस्त्यावरून जास्त आलोच नाही. नव्हता सापडला का? काही एकटाच होता तो. काहीच नव्हतं सापडलं.
यात सीआयएसएफचे जवान दीपक बघेल वय पस्तीस वर्ष राहणार मल्हारी बाबा सोसायटी, सुमठाणा, भद्रावती निवासी असून यांचा मृत्यू झाला आहे.